ओम शांती. 18 जानेवारी 2018ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सच्चा स्नेही बनून सगळे ओझे बापाला देऊन मौजचा अनुभव करा, मेहनत मुक्त बना. बापदादा आज बेफिक्र बादशहांचे संघटन पाहत आहेत. इतकी मोठी बादशहांची सभा पूर्ण कल्पमध्ये या संगमयुगातच असते. स्वर्गातही इतकी मोठी बादशहांची सभा असणार नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अव्यक्त स्थितीच्या स्मृतीची झलक दिसत आहे. सगळ्यांच्या मनात ब्रह्माबाबांची स्मृती समावलेली आहे. बापदादांनी चार प्रकारच्या वेगवेगळ्या माळा पाहिल्या. पहिला नंबर श्रेष्ठ मुलांचा, जे की बाप समान बनण्याचे श्रेष्ठ पुरुषार्थी मुलं आहेत. असे मुलं माळ बनून बाबांच्या गळ्यामध्ये ओवल्या गेले आहेत. पहिली माळ खूप लहान आहे. दुसरी माळ मनात स्नेहाने समीप समान बनण्याचे पुरुषार्थी मुलांची माळ, श्रेष्ठ पुरुषार्थी. तिसरी माळा जी मोठी आहे, स्नेही आहेत, बाबांच्या सेवेमध्ये सोबतीही आहेत, पण कधीकधी तीव्र पुरुषार्थी आणि कधीकधी संकटांना सामोरे जाण्यात वेळ लावतात. आणि चौथी माळ आहे तक्रार करणाऱ्यांची. बापदादा म्हणतात लवलीन रहा आणि याचे सहज साधन आहे स्नेह, मनापासून स्नेह.
बाबांच्या परिचयाच्या स्मृतीसहित स्नेह, बाबांकडून मिळणाऱ्या प्राप्तींच्या स्नेहसंपन्न स्नेह. स्नेह खूप सहज साधन आहे, कारण स्नेही आत्मा मेहनत करावी लागत नाही. कोणतंही कठीण कार्य असलं तर मनोरंजनच्या रूपात अनुभव होते. स्नेही स्वतःही देहाचे भान, देहाच्या संबंधाचे ध्यान, देहाच्या दुनियेच्या ध्यानच्या वर स्नेहमध्ये स्वतः लीन राहतो. मनापासून स्नेह बापाच्या सोबत समानतेचा अनुभव करतो, सोबतीचा अनुभव करतो. स्नेही नेहमी स्वतःला बाबांच्या दुआंचा पात्र समजतो. स्नेह असंभवलाही सहज संभव करतो. म्हणून नेहमी आपल्या मस्तकावर बाबांच्या सहयोगचा, स्नेहचा हात अनुभव करत राहा. निश्चयबुद्धी निश्चिंत राहतात. काही मुलं स्नेहच्या सागरात डुबून जातात आणि काही डुबकी लावून बाहेर येतात. जितके जे स्नेहमध्ये लवलीन असतात त्यांना बाबांच्या छत्रछायात राहण्याचा अनुभव होतो. त्यांच्यासमोर पहाडासारखी समस्या आली तरी पहाड वाटत नाही, दगडही पाण्यासमान अनुभव होतो. म्हणून बापदादा म्हणतात, बापाच्या या स्नेहला विसरू नका. स्नेहचा सागर भेटला आहे, त्याचा खूप आनंद घ्या.
जेव्हा पण कुठे कुठे मेहनत अनुभव होते तेव्हा माया मध्ये मध्ये पेपर घेते. अशा वेळेस स्नेहचा अनुभव आठवा, तर मेहनत मोहब्बतमध्ये बदलून जाईल. अशा वेळेस आठवण करा, बाबांचं प्रेम काय आहे, बाबांच्या प्रेमामध्ये काय काय अनुभव केले. बापदादा म्हणतात, कोणतेच ओझे बुद्धीमध्ये ठेवू नका, बाबांना देऊन द्या. मीपणा विसरून ट्रस्टी बना, जबाबदारी बाबाला द्या. स्वतः खरे मुलं बनून खेळा, खा, प्या, मजा करा, कारण संगमयुग मजा करण्याचेच युग आहे. आता नाही मजा करायची तर केव्हा करायची? मुलं म्हणतात, आम्ही बापाद्वारे 21 जन्माचं जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करतो. हा एक जन्म संगमयुगातलाच जन्म आहे. जीवनमुक्त बेफिक्र बादशाह. आताचेच संस्कार आत्म्यामध्ये 21 जन्म इमर्ज राहतील. बाबा विचारतात, हे पूर्वज आत्माए, पूज्य आत्माए, विश्वकल्याणाचे कार्य केव्हा संपन्न होईल? जर दुसऱ्यांना परिवर्तन करू शकत नाही तर शुभ भावना आणि शुभकामना तर ठेवूच शकतात. यासाठी अर्जुन बनायचे आहे. पहिले मी, मला परिवर्तन व्हायचे आहे, मला निमित्त बनायचे आहे. परिवर्तनच्या कार्यामध्ये ब्रह्मा बाप समान पहिले मी. ओम शांती.